हा, आणि आम्ही बाबासाहेब संविधानच्या बाबासाहेब घटनेच्या संविधानाला मानणारी माणसं आहोत. संविधानाचं पुस्तक आम्ही उघडून वाचतो, फोटो फोटो बघून वाचत नाही. रस्ता.
चणेरे उसर मार्गे रोहा रस्ता, मार्गे रोहा रस्ता की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रस्ता मोटरेबल म्हणजे वाहतुकीस योग्य करून देऊ, बरोबर त्यांनी ते आश्वासन दिलेलं आहे. तर आपण आता.
या ठिकाणी जमलेले सगळे आंदोलक बंधू भगिनी, या ठिकाणी आपल्या शब्दाला आपल्या कामासाठी आवर्जून सर्व वेळ टाकून पोलीस निरीक्षक रोहा पाटील साहेब या ठिकाणी कालपासून आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांनी हा रस्ता होण्याकरता त्यांच्या मनापासून त्या शुभेच्छा पण आहेत त्यांच्या आमच्यासाठी आणि त्यांचा मनोमन वाटतंय त्यांना की हा रस्ता होण्याकरता त्यांचं नुसतं लॉ अँड ऑर्डर नाही तर त्या अगदी ते इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत की हा रस्ता होण्याकरता जनतेचा जो फायदा होणार आहे त्याच्यामध्ये त्यांच्या आपल्याबरोबर त्यांनाही आनंद होतोय. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर पीडब्ल्यूडीचे आम्हाला बागुल साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, त्यांचा सगळा स्टाफ आहे आणि या ठिकाणी आंदोलनाला आंदोलक बंधूंनो, आपल्याला चणेरे बिरवाडी मार्गे उसर मार्गे रोहा असा जो रस्ता हवा आहे, गेले अनेक वर्ष ह्यासाठी आपण सगळे प्रकाश विचारे आणि त्यांची मित्रमंडळी सगळे त्यांच्याबरोबर असलेले आंदोलक सगळे ग्रामस्थ या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नाला यश होण्याकरता आपण सातत्याने पाठपुरावा करतोय. आपल्याला पीडब्ल्यूडी ऑफिसकडे, पोलीस निरीक्षकाकडे, वनक्षेत्राकडे आपण सातत्याने सगळ्या कार्यालयांकडे आपण आपली धाव असते आणि निश्चितपणे हा रस्ता होणारच आहे याबद्दल कुठे शंका नाही. फक्त तो दिरंगाई झाली आहे थोडीशी, ती होऊ नये याकरता आज जे आपल्याला बागुल साहेबांनी आश्वासित केलेलं आहे की आपला रस्ता साधारणतः एकतीस डिसेंबर पर्यंत पूर्ण होईल, नक्कीच होईल असं वाटते मला. आता मी पहिले तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आंदोलकांचे, कारण त्यांनी आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि याच्यासाठी आपल्याला जे सगळ्या मोलाचं सहकार्य मिळतंय ते पाटील साहेब असतील, नंतर आपले पीडब्ल्यूडीचे ऑफिस असतील आणि सगळेच या ठिकाणी येऊन या ठिकाणी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, आपला सर्वांचा प्रतिसाद मिळतोय. आपले पोलीस बंधू भगिनी या ठिकाणी कधीपासून तरी या ठिकाणी तात्काळ तुलनामध्ये आहेत आणि आपल्याला त्यांची साथ आहे सगळ्यांची आणि याचा मनामध्ये सगळ्यांच्या एकच आहे की हा रस्ता चणेरे रोहा मार्गे पांगळणी मार्गे रस्ता हा आणि हा रस्ता होणार असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि नक्की खात्री बाळगतो की हा रस्ता एकतीस डिसेंबर.